बरं. म्हणून सगळ्यांच्या तर्फे आपण आपल्या शंभू महादेवाला येऊन
आल जन्मी योग यावा, जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. माझं मरण येण्याआधी मला शंभू महादेव दावा. माझं मरण येण्याआधी मला तीन दावा. माझं मरण येण्याआधी मला शिंगणापूर दावा. जन्मी योग यावा. अरे जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. अरे जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. माझं मरण येण्याआधी मला शंभूनाथ दावा. माझं मरण येण्याआधी मला शंभूनाथ दावा. माझं मरण येण्याआधी मला शंभूनाथ दावा. मला शिंगणापूर दावा, मला महादेव दावा. मला शिंगणापूर दावा, मला केली बुवा दावा. शिंगणापूर दावा, मला केली बुवा दावा. या पापा गावी जगताले. म्हणजे दररोज काही ना काय घडते
बरं का? मी प्रत्येक ठिकाणी बिझी आहे. माझं शेड्यूल सगळीकडे बिझी आहे.
क्या बात है.
पण मी कुठेही असू द्या, मी सुट्टी टाकून कावडीला येणार आहे.
किती दिवस?
आहे का नाही? 4 दिवस.
तिला माहित नाही, तुम्ही काय सांगता?
4 दिवस कावडीला येणार.
बरं, ठीक आहे.
उत्तर दिलं माझं.
बरं, हा.
या पापा गावी जगताले. धर्माचा बळ मोह माया लुटलं. धर्माचा बळ मोह माया लुटलं. सांगायचं काय माहिती का, मला कसली मोह माया नाहीये.
मी 4 दिवस गेलो की देवाचाच होतो.
म्हणून माझे महादेव मला समोर दिसतात.
बरोबर आहे.
म्हणून हर हर महादेव म्हणून हळूहळू आम्ही चालत पायी वारी करत असतो.
गर्भाचं फळ मोह माया लुटलं. गर्भाचं फळ मोह माया लुटलं.
शंभूला पाप पाग जन्माचा फिटल.
बर.
बरं का, आपण हर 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 महादेवचा गजर देत आपण चालत असतो कावडी बरोबर.
आणि त्या शंभू महादेवाचं नाव घेतल्यावरती अजिबात पाय दुखत नाही.
अजिबात एकदा आम्ही महाराजांना पाहिलं तरी आम्हाला महादेव दिसतात.
आणि आकाशी निघून जातो.
म्हणून शंभूला पाप पाग जन्माचा फिटल, नाही कोणी जीवा भावा. हो, हो.
सगळे मित्र सवंगडी असतात.
नाही कोणी जन्म भावा, मला महादेव दावा.
क्या बात है.
माझं मरण येण्याआधी मला शिंगणापूर दावा. माझं मरण येण्याआधी मला शिंगणापूर दावा. मला मरण येण्याआधी मला केली बुवा दावा.
केली बुवा दावा, मला महादेव दावा, तेली बुवा दावा, मला महादेव दावा, शिंगणापूर गाव मला महादेव दावा.
मी किती कामात असू दे, मी किती मोठा होऊ दे, पण मी माझ्या जमिनीचं नातं विसरणार नाही.
या मातीशी नाळ मी तोडणार नाही.
आणि मला महादेवानेच मोठं केलंय.
बरोबर आहे.
म्हणून त्यांचं नाव मी काळजात कोरलं आहे.
काय बोलतोस?
मला दिसत नाही पण काळजात आहे.
बरं, हा.
म्हणून सांगायचं काय?
हा.
कोरलंय काळजात देवा तुमचं नाव, कशी बशी नाव माझी किनाऱ्याला लावे.
कशी बशी नाव नाथा किनाऱ्याला लावे, कशी बशी नाव देव किनाऱ्याला लावे.
हे महादेवा, मी कधी तुझी वाट चुकणार नाही.
बरोबर आहे.
पण माझा संसाराचा गाडा सुंदरसा किनाऱ्याला लाव.
हो हो अगदी बरोबर आहे.
प्रत्येक अनुभव भेटत भेटत सुख दुःखाच्या वाटचालीकडे तुम्हालाही दाखवू द्या मार्ग.
हो ना.
म्हणून देवाला पाहत माझा छाया खाली ध्यान, माझा एक एक धावा, हो माझा एक एक धावा, हीच संजीवनी दावा. संजीवनी माहिती का काय?
नाही नाही.
सगळ्या रोगांना एक संजीवनी असते.
बर.
म्हणून जीवन संजीवनी म्हणून महादेवच असतात. म्हणून माझा एक एक धावा हीच संजीवनी दावा. माझं मरण येण्याआधी मला शंभू महादेव दावा. माझं मरण येण्याआधी मला शिंगणापूर दावा. माझं मरण येण्याआधी मला शिंगणापूर दावा.
या गाण्यासाठी 200 रुपये आले बरं का.
म्हणून महादेवाचा पायाचं स्पर्श करून घेऊन, स्पर्श करून आपण चाललो आहोत पुढे. उभ्या आयुष्यात मार्ग भक्तीकडे वळावा, शेवटी आत्म्याला मोक्ष हा मिळाला.
सुनील दादा कावडे, सुनील दादा कावडे यांनी या गाण्यासाठी 201 रुपयाचं दान दिलेलं आहे.
म्हणून सांगायचं काय?
त्यांनी आता बसल्या बसल्या बसले बरं का त्यांनी काल.
बरं का?
हा.
म्हणून माझं सुंदर गाणं आपल्याला पटलं असेल.
म्हणून त्यांनी तुला 201 रुपये दिले.
म्हणून मी देऊ काय?
500 माघारी दे. हा.
शेवटी आत्मा मोक्षाला मिळावा,
शेवटी आत्मा हा मोक्षाला मिळावा, शेवटी आत्मा हा मोक्षाला मिळावा.
साऱ्या दुनियेला वशीवत कळावा.
बरोबर आहे.
नाव तुझं घेता देवा देहा जळावा.
नाव तुझं घेता देव देहा जळावा, नाव तुझं घेता देव देहा जळावा.
हे घडावी हीच सेवा चंदनाच गावा. माझं मरण येण्याआधी मला भागती दावा. माझं मरण येण्याआधी मला भूतती दावा. माझं मरण येण्याआधी मला शंभू महादेव दावा.
मला शिंगणापूर गावा, मला महादेव गावा.
माझं मरण येण्याआधी मला महादेव दावा. माझं मरण येण्याआधी मला शिंगणापूर दावा. माझं मरण येण्याआधी मला शिंगणापूर दावा.
अतिशय सुंदर.
धन्यवाद.
सुनील.